श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. देवशयनी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंतचा जो काळ आहे 4 महिन्यांचा, तर या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरामध्ये शयन करण्यासाठी जात असतात. म्हणजेच आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत हा चातुर्मास चालू असतो आणि ह्या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आपल्या सृष्टीचा जो कारभार आहे तर तो भगवान शिवशंकरांकडे सोपवून क्षीरसागरामध्ये निद्रिस्त होण्यासाठी जात असतात. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर पहा, ज्या 24 एकादशी आहेत तर त्यामध्ये आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची एकादशी आहे. जर आपण ह्या 24 एकादशी जरी नाही केल्या, फक्त आषाढी एकादशी जर केली तरीसुद्धा ह्या सर्व एकादशीचे पुण्य हे आपल्याला प्राप्त होत असते. पद्मपुराणामध्ये आषाढी एकादशीचं विशेष महत्त्व हे सांगितलं आहे. जी व्यक्ती या दिवशी व्रत करते, त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा अर्चा करते, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष कृपा त्यांच्यावरती राहते आणि त्या व्यक्तीचे जे काही वाईट कर्म असतील, पाप असतील, त्यातून त्याची सुटका होते. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर काही सेवा आणि उपाय देखील या दिवशी केले जातात. पहा, म्हणूनच या विशिष्ट दिवशी आणि विशिष्ट तिथीला जर आपण काही विशिष्ट उपाय जर केले तर त्याचे फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होत असते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे आणि पहा, ही वस्तू जर आपण कापरासोबत जाळली तर आपल्याला आपल्या घरातील जे वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, अडचणी असतील, इडापिडा असेल, संकट असतील, ते सर्व दूर होऊन जातील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल आणि त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा.
तर पहा, आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6च्या नंतर 7:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे. परंतु ज्यांना या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर त्यांनी रात्री 12 वाजेपर्यंत, संध्याकाळी 6च्या नंतर रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, संध्याकाळची जी वेळ आहे तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची वेळ मानली जाते. या वेळेमध्ये लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आता पहा, हा उपाय आपण जर केला तर याचं कुठलं फळ आपल्याला प्राप्त होतं. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये जर एखाद्या घरामध्ये वास्तुदोष असतील तर त्या कुटुंबामध्ये त्याच्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते. जर त्या घरामध्ये वास्तुदोष असतील तर त्याचा नकारात्मक प्रभाव हा त्या व्यक्तीवरती पडतो आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्व नकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होते आणि त्यांची प्रगतीही खुंटली जाते. वास्तुदोष जर आपल्या घरात असेल तर आपल्याला अनेक समस्याला, अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोष जो आहे आपल्या घरातील तो दूर करण्यासाठी कापूर हा अति महत्त्वाचा मानला जातो. आणि पहा, अशा विशिष्ट तिथी जेव्हा असतात तर अशा विशिष्ट तिथींना कापरांच्या संबंधित आपण काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं तेज हे एकवटलेलं असतं आणि यावेळेस या अतिशय प्रभावशाली दिवसामध्ये आपण जर काही उपाय केले तर त्याचे फळ देखील आपल्याला शीघ्र प्राप्त होत असते. त्यामुळेच देवी देवतांची जी शक्ती आहे तर ती जागृत अवस्थेमध्ये असते आणि म्हणूनच अशा वातावरणामध्ये आपल्याला हे काही उपाय सांगत आहे तर ते तुम्हाला करायचे आहेत. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं, आजारपण, त्याचबरोबर आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गातून घरातून बाहेर निघून जात असेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, पैशांच्या अडचणी आपल्याला जाणवत असतील, कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर दारिद्र्य आणि गरिबी आपल्या आयुष्यातून जाण्याचं नाव घेत नसेल तर आपल्याला सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला उपाय काय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक कापराचं भांडं, म्हणजे कापूर आपण ज्यामध्ये जाळतो त्याचं एक मातीचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे किंवा तुम्ही एक पंती घेतली तरी चालेल. त्यामध्ये मूठभर तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपण जे तांदूळ घेणार आहोत ते अखंड घ्या, व्यवस्थित घ्या, कुठेही काळे पडलेले, खराब झालेले घेऊ नका. यानंतर तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्याकडे आहे तो घेतला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला 3 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. ह्या वेलच्या घेताना बी तुम्हाला चांगल्या घ्यायच्या आहेत, कुठे खराब झालेल्या घ्यायच्या नाही. त्याचबरोबर तुम्हाला एक लवंग घ्यायचा आहे. लवंग घेताना अखंड घ्यायचा आहे, कुठे तुटले फुटलेला घ्यायचा नाही. ज्याला पुढे फूल असेल असा लवंग तुम्हाला घ्यायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे देवघरामधले आपल्याला अगोदर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे.
आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. आता पहा आपल्याला काय करायचं आहे. एक ताट आपल्याला घ्यायचं आहे आणि हे कापराचं भांडं आपल्याला त्या ताटामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तांदूळ एक कापराची वडी तुम्हाला अगोदर त्यावरती टाकायची आहे. बाकीच्या कापराच्या वड्या तुम्हाला बाजूला साईडला ठेवायचं आहे. एकच कापराची वडी टाकायची आहे, त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती 3 वेलची आणि एक लवंग तुम्हाला ठेवून हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि ते ताट घेऊन तुम्हाला त्या आपल्या माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे. ओवाळताना तुम्हाला माता लक्ष्मीची जी कोणती आरती येत असेल तर ती तुम्हाला म्हणायची आहे आणि उभा राहून तुम्हाला ही ताट जे आहे तर ते ओवाळायचं आहे. जोपर्यंत आरती चालू आहे तोपर्यंत एक एक कापराची वडी तुम्हाला ठेवत तुम्हाला देवीची आरती, भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची आरती करायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुमच्या घरातील सर्व सदस्य आरतीसाठी उपस्थित ठेवा आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची आरती करा. आरती झाल्यानंतर तुम्हाला ते भांडं घेऊन सर्व घरामध्ये फिरवायचं आहे. पूर्ण घरामध्ये तुम्हाला ते भांडं फिरवायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घराची जी तुळस आहे त्या तुळशीला देखील या कापराने ओवाळायचं आहे. त्यानंतर आपला घराचा मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला देखील याने ओवाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते भांडं मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ते ठेवायचं आहे. जोपर्यंत त्यातला कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ते तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे ते भांडं शांत झाल्यानंतर त्यातल्या ज्या काही वस्तू अर्धवट जळालेल्या असतील तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या झाडाच्या बुंध्याला टाकून द्यायच्या आहे. असा हा उपाय नक्की करून पहा. करून पाहिल्यावर तुम्हाला नक्की याचा फायदा होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेन आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होईल. घरातील जे काही वास्तुदोष असतील, नकारात्मकता असेल ते सर्व दूर होतील. घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी, संकट हे राहणार नाही. हा एक उपाय संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणतंही काम करणं आवडत नसेल, आळस येत असेल, डिप्रेशन येत असेल, कसली तरी भीती जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला दररोज आंघोळ करताना कापराच्या तेलाचा एक थेंब जो आहे तर तो तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते आणि आपलं भाग्य चमकत असते. त्यामुळे आपल्याला असा हा एक उपाय देखील करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी आहेत, पैसा घरामध्ये टिकत नाही, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा निघून जातो, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला उद्यापासून तर तुमच्या घराचा जो आग्नेय कोपरा आहे तर त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये रोज तुम्हाला सायंकाळी तुम्हाला 2 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. असं केल्याने धनवृद्धी होते आणि तुमच्या घरामध्ये सतत धनसंपत्तीही राहते. असा हा एक उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.